बातमी Solapur मधली. Solapur च्या करमाळा तालुक्यामधल्या Sina नदीच्या महापुरामुळे सलग 8 दिवसामध्ये दुसऱ्यांदा बसलेल्या फटक्यामुळे 11 गावामधील 600 नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची वेळ प्रशासनावरती आली आहे. यामध्ये वृद्ध, अपंग, महिला आणि लहान मुलं यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती समावेश होता. शहरामधील दोन मोठ्या मंगल कार्यालयामध्ये या पूरग्रस्तांची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी या सर्व पूरग्रस्तांसाठी जेवण, पाणी आणि कपडा लत्त्याची व्यवस्था करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या सर्व पूरग्रस्तांना Shiv Sena ने ही मदत पुरवली. या पूरग्रस्त ठिकाणाचे पंचनामे व्यवस्थित करून घेण्याच्या सूचना उपमुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत.
गेल्या काही दिवसापासून करमाळ्यात पुराचा दणका बसलेला आहे. जवळपास 11 ते 12 गावात संपूर्ण पाण्याने वेढलेले आहेत. या लोकांना करमाळ्याच्या इथं शिफ्ट करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये एका कार्यालयात आणलेलं आहे आणि ह्यांच्या मदतीला Eknath शिंदेची Shiv sena धावलेली आहे. संपूर्ण जेवण असेल, त्यांचे कपडे असेल, हे सर्व इथं वाटप त्यांच्याकडनं केलं जातं. आपल्यासोबत या इथं शिबिरात दाखल झालेले काही आहेत. मावशी, कुठलं गाव तुमचं?
थांबवाडी.
पाणी आलंय का गावाकडं?
लय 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 पाणी, हा पाण्यातच गेलंय सगळं.
लय पाणी, सगळं पाण्यात गेलंय.
आमच्या घरात दारात पाणी लागले.
मग इथं आलाय तुम्ही, काय काय सोय इथं?
लय सोय आहे आमच्या इथे.
बर, हा, बर.
कपडे आहेत, जेवण आहे आणि सगळं आहे. आमची सोय, राहण्याची सोय आहे.
4 दिवसापूर्वी पहिला पूर आला होता, त्यावेळी सुद्धा ही लोक इथं विस्थापित केली होती आणि हे आता पूर ओसरला म्हणून गावाकडे गेली. पुन्हा लगेच दुसरा पूर आला आणि परत इथं आली. आज इथं 300 लोक आहेत आणि दुसऱ्या मंगल कार्यात तिथं 300 लोक आहेत. त्या ठिकाणी Shiv Sena चे सर्व कार्यकर्ते असतील, पक्षगट तर राष्ट्रवादी असेल, Shiv sena असेल, आम्ही सगळेजण एकत्रित काम करतोय. Shiv Sena च्या वतीने ह्यांना ठिकाणी खिचडी असेल, कपडे असेल, जवळपास काल 1000 किराणा सामानाचे किट आम्ही त्या ठिकाणी वस्ती वस्तीवर जाऊन दिलेत.
काय भरपूर पाणी का?
अहो पाणी घराने घुसलं.
बर,
वड्या कोण बिया चौकून याडा टाकलाय आणि नदी कोण बियाडा टाकलाय आणि जनावर सुड सुड आलो.
हा. आणि
काय करावं आता?
पिकं सगळी
पिकं काय सगळी पाण्यात पोहतात.
इथं सोय आहे का? सगळे आणलंय तुम्हाला?
हा लय सोय आहे, भरपूर खायला आहे, सगळी सोय आहे. पण घरी निमा जीव आहे ना जनावर. आमचा गरीबाचा संसार शेतकऱ्याचा सगळा जनावराचाच असतो.
Karmala तालुक्यातली ही जी 11-12 गावातली पुनर्वसित झालेली लोक आहेत त्यांना सध्या तरी घरासारखी व्यवस्था इथं झाली आहे. फक्त त्यांना काळजी आपल्या गावाकडे असलेली जमिनीची आणि सोडलेल्या जनावरांची. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP majha, Karmala.